राजेसाहेब देशमुख यांचं एक वक्तव्य सध्या चर्चेचा विषय बनलंय. धनंजय मुंडे हे परळीतील मराठा मतदारांना मारतात या प्रतिकीय त्यांच्या दिलेल्या स्टेटमेंटवरून आपल्यासोबत बोलण्यासाठी सोळंकी जे आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष, मराठा मतदाराला कृषी मंत्री धनंजय मुंडे हे मारतात असं वक्तव्य जे आहे ते राजेसाहेब देशमुख यांनी केले. कसं पाहताय वक्तव्य?
मला राजेसाहेब देशमुख यांना आव्हान करायचं आहे की त्यांनी कुठल्या मतदाराला या ठिकाणी मारहाण झाली हे त्यांनी पहिल्यांदा जाहीर करावं आणि त्यांनी जे बेताल वक्तव्य केलेलं आहे त्याला कुठलाही आधार नाही. फक्त नामदार धनंजय मुंडेंचं नाव घेतल्याबरोबर त्यांना TRP मिळतो, त्यांना प्रसिद्धी मिळते, म्हणून या ठिकाणी उठायचं आणि मनाला वाटेल तसं बेताल वक्तव्य या ठिकाणी करायचं हे शोभनीय नाही. आणि अशा प्रकारचं वक्तव्य करून त्यांना या ठिकाणी निवडणुकीला त्यांना वाटतंय की अशा पद्धतीचं वक्तव्य केल्यावर त्यांना प्रसिद्धी मिळेल, प्रसिद्धी मिळाल्याच्या नंतर त्यांना या ठिकाणी निवडणुकीला समोर जायचंय आणि त्याला फायदा मिळेल म्हणून नामदार धनंजय मुंडे साहेबांचं नाव ते स्वतःला मोठं करण्यासाठी करतायत. मात्र अशा पद्धतीचं नाव घेऊन ते मोठे होणार नाहीत. या ठिकाणची परळीतली जनता जाणून आहे की नामदार धनंजय मुंडे या ठिकाणी अहोरात्र त्यांचा मदतीचा ओघ आहे. 24 तास नामदार धनंजय मुंडे साहेबांचा फोन त्यांच्या जवळ चालू असतो आणि सामान्यातल्या सामान्य नागरिकांचा ते फोन उचलतात आणि या ठिकाणच्या सर्व समाजाच्या लोकांना न्याय द्यायचं ते काम करतात. मराठा समाजाच्या संदर्भामध्ये नामदार धनंजय मुंडे साहेबांनी मराठा आरक्षणासाठी जेवढा लढा दिला तेवढे मराठा समाजामध्ये जन्मलेले राजेसाहेब देशमुख यांनी दिलाय का यांनी आत्मपरीक्षण करावं की त्यांचं मराठा समाजासाठी योगदान काय आहे आणि नामदार धनंजय मुंडेंचं मराठा समाजासाठी योगदान काय आहे याची तुलना केल्यावर त्यांचं शून्य येईल राजेसाहेब देशमुखांचं या ठिकाणी मराठा समाजाबद्दल केलेलं कार्य. मात्र नामदार धनंजय मुंडे साहेबांनी मराठा समाजाच्या आरक्षणामध्ये विरोधी पक्षनेता असताना सभागृह गाजवलं. या ठिकाणी परळीमध्ये आंदोलन असताना खांद्याला खांदा देऊन ते आमच्या मराठा समाजाच्या सोबत ते राहिले.
आम्ही नंतर तुमचे कसं पाहता या वक्तव्याकडे तुम्ही?
नाही, वक्तव्यावर पहिला प्रथमतः आम्ही निषेध करत आहोत. अशा वक्तव्य करून TRP मिळवायचा विषय आहे. नामदार धनंजय मुंडे यांनी मदत करताना कोणताही समाज किंवा जातपात पाहून मदत करत नाहीत. आम्ही गेल्या अनेक वर्षापासून मुंडे साहेबांसोबत काम करत आहोत. जेव्हापासून आम्ही या मराठा आरक्षण संदर्भात आंदोलन केले आहेत त्या त्यावेळेस धनंजय मुंडे साहेब रस्त्यावर बसून आमच्यासोबत खांद्याला खांदा लावून या लढ्यासाठी उभा आहे.
धन्यवाद. काय प्रतिक्रिया आहेत त्या वक्तव्यानंतर?
कारण असं बेताल वक्तव्य करून TRP मिळवण्याचा जो प्रयत्न आहे तो निषेधार्थ आहे. कारण धनंजयजी मुंडे साहेब 18 पगड समाजाला व मराठा समाजालाही न्याय देतात. आमचे तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, आमचे राष्ट्रीय सरचिटणीस म्हणजे प्रदेश सरचिटणीस हे सर्व मराठा समाजाचे आहेत. तरी मी हे सांगू शकतो की येणाऱ्या काळात यांनी फक्त आपलं येणाऱ्या निवडणुकीसाठी असलं बेताल वक्तव्य केलेलं आहे, त्याचा मी निषेध करतो.
ठिकाणी तालुका अध्यक्ष वैजनाथ सोळंके यांनी दिलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात. त्याचबरोबर बऱ्याच एक 2 ते 3 मराठा समाजातील नेत्यांची या ठिकाणी प्रतिक्रिया आल्याचं देखील पाहायला मिळते. मात्र राजेसाहेब देशमुख यांच्या वक्तव्याचा त्यांनी करखडून निषेध देखील नोंदवल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही अपडेट्स याच प्रकरणादरम्यानचे मिळतील काही देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या दरम्यान अशीच नवनवीन अपडेट Suryoday चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करू. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.